वाजता पहिला चेंडू पडलाच जाईल. जेवढे खेळाडू उद्याच्या लॉर्ड्समधले असतील, कोपऱ्याची वाडी मलंगगड विपक्ष श्री गणेश गोरेगाव हा पहिला सामना असेल. 10 वाजता पहिला चेंडू पडेलच, जर पडला नाही तर सर्व ओव्हर कमी करण्यात येतील अशी नोंद आहे. पहिला सामना 9-10 वाजता चालू होईल. त्यानंतर धनगरवाडी बनाम चापेवाडी असा दुसरा सामना असेल. त्यानंतर तिसरा सामना जे वाघोबा बोनोली ब विपक्ष डोनेवाडी. त्यानंतर चौथा सामना असेल जय हनुमान शीळ विपक्ष चिखलोली ठाकूरपाडा. या सर्व टीमचा कोणी ऑनलाईन प्रेक्षक ही स्पर्धा एन्जॉय करत असतील तर उद्या थेट 10 वाजता पहिला चेंडू हा पडलाच जाईल याची नोंद असू द्या. अतिशय कडक नियम आहे. पहिला चेंडू या ठिकाणी मात्र क्रॉस बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. सरळ रेषेत दोन्ही क्षेत्ररक्षक थर्ड या सर्कलच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणी आपण पाहतोय बादल हा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. 3 ओव्हरचा सामना आहे, याची दोन्ही संघांसाठी चांगली नोंद असू द्या. सलामीची जोडी अनिल पादीर आणि भगवान गोरे ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी बघितलं गेलं तर चांगली ही जोडी पाहायला मिळते. हा फटका चांगला आहे, सरळ रेषेत चेंडूला फेकून दिलं. त्या फटक्यासाठी क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी शेरा. एकच धाव, एका धावेपेक्षा जास्त काही मिळणार नाही. अतिशय महत्वाचा हा सामना. तर देवदास झुगरे आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण असाल कुठे तर आपण स्टेजवर या. तुमचं या स्पर्धेच्या वतीने सरचे स्वागत असेल. हा फटका चांगला आहे, कॅप्टन चेंडूला फेकून दिला. त्या फटक्यासाठी क्षेत्ररक्षक जवळपास कोणी नाही आहे. चेंडू थांबणार नाही. आउटफील्ड खूप फास्ट आहे. स्क्वेअर लेग बाउंड्री मागे अजून एक धमाका. जसा सामना सोडला होता भगवान गोरेने तिथून पुन्हा चालू केला जातोय. पहिल्या चेंडूवर धमाका, चौकार. 40 ते 45 धावा ठोकून काढाव्या लागतील. हा फटका फसला. झेल खूप महत्वाची, ललित आहे चेंडू खाली. झेल तर अजिबात सोडला जाणार नाही. फलंदाज बाद. One more wicket, first wicket. धक्का क्रमांक पहिला, big wicket down. Bhagwan Gore back to pavilion.
याच दरम्यान देवदासजी जुगरे यांचं आगमन झाले गेले. त्यांचं या स्पर्धेच्या वतीने सहर्ष स्वागत. खरवई टीमचे स्पॉन्सर आहेत. ऑन स्क्रीन आपण पाहू शकाल डीजे मास्टर दिनेश शेंडे, बघा त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य. यस, आणि सचिन त्यांच्या समवेत जॉईंट आहेत. त्यांना या सामन्याला एन्जॉय करत असताना, मजा घेत असताना या सामन्याचे आपण पाहतोय. पंच थोडं फास्टली खेळवा. कृष्णा जातोय मैदानात. हा फटका फसलाय, पुन्हा एकदा झेल होईल का, परंतु प्रसादने स्वतःला सावरलं आणि एकच धावा आहे. एका धावेपेक्षा जास्त काही मिळणार नाहीये. तर या सर्कलच्या आतमध्ये हा चेंडू अडवण्यात यश आलं. टीम आपण पाहतोय त्या ठिकाणी मात्र खरवई संघाला या ठिकाणी आपण पाहतोय अनिलला आता कुठेतरी या सामन्यामध्ये पार्टनरशिप टिकून ठेवावी लागेल. चांगली फटकेबाजी मागच्या मॅच मध्ये पाहायला मिळाली होती. हा फटका चांगला आहे, पुलाचा हा चेंडू त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, परंतु त्याला बीट करून चेंडू जाईल. हाय अँड हँडसम हा षटकार. ओव्हर समाप्तीचा इशारा येतोय पंचांचा आणि शेवट इथे मात्र या ओव्हरचा गोड करत असताना टीम आपण पाहतोय PCC Mandwa हा संघ. दिनेश येतोय गोलंदाजी मार्कवर. दिनेशला आपण पाहिलं गेलं मागच्या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिनेशला मिळाला गेला. श्रीराम बोनोली विपक्ष खरवई अशी मॅच होती. हा चेंडू या ठिकाणी मात्र बॅटच्या रडारमध्ये होता, परंतु बॅट अँड चेंडू तर प्रॉपर टायमिंग झालं नाही. या ठिकाणी आपण पाहतोय निर्धाव चेंडूची सांगता. हा फटका चांगला आहे, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. एकदा तर कंप्लीट केली जाते. दूरचा प्रवास करून चेंडूवर जाणं, चेंडूला उचलून फेक करणं, तोपर्यंत दोन धावांचा उदय होता आणि या दोन धावेच्या मदतीने धावफलकावर धावसंख्या आपण पाहतोय पुढे सरकत असताना चौथा धावा धावफलकावर लागत असताना टीम आपण पाहतोय PCC Mandwa हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय.
हा चेंडू चांगला होता, परंतु टान्स बघितला गेला, हात बघितला गेला त्या ठिकाणी दिनेशचा आणि दिनेशच्या ह्याच चेंडूवर मात्र मिळताय डीप स्क्वेअर लेगला हा चौकार. चांगला चौकार या ठिकाणी पाहायला मिळतोय. 18 धावा. हा चेंडू चांगला आहे, आउटसाइड the off stump हा चेंडू होता. एक निर्धाव चेंडूची सांगता होत असताना 18 धावा. हा चेंडू चांगला आहे. पुन्हा एकदा ओव्हरपिच चेंडू होता, हलक्या क्षेत्रात टॅप केला जात आहे, ग्राउंड शॉट खेळला जातो. एक धाव तर कंप्लीट केली जाते आणि एकच धाव. बघा मनीषचा on the stump accurate perfect फेकी त्या ठिकाणी पाहायला मिळाली. चांगले क्रिकेट नेहमीच खरवई संघाच्या माध्यमातून खेळलं जात आहे. 19 धावा धावफलकावर लागल्या जात आहेत. हा फटका फसला असेल, खूप महत्वाचा असेल, परंतु चेंडू नो मॅन्स लँड मध्ये पडला जातोय. एकच धाव, एका धावेपेक्षा जास्त काही मिळणार नाहीये आणि ओव्हर समाप्तीचा इशारा. 20 धावा धावफलकावर लागल्या जातात. पहिल्या ओव्हरमध्ये 12 धावा होत्या. या ओव्हरमध्ये कमीत कमी 15 ते 16 धावा कुठून काढाव्या लागतील.
52 एकदा दोन दोन चौकार नव्हते, दोन माणसं एक अडवलं ते दोन्ही भुकिया.
20 धावा धावफलकावर आपण पाहतोय. हा चेंडू इथे मात्र निर्धाव चेंडू आला. बॅटच्या टोईंगला लागला होता, खेळपट्टीवर चेंडू राहिला गेला. तर आपण विचार केला तर आपण पाहतोय निर्धाव चेंडू ऋषिकेश आहे मैदानात आपण पाहतोय.
अजूनही 5 चेंडू शिल्लक आहेत. 5 चेंडू मागे कमीत कमी 15 ते 16 धावा बनवाव्या लागतील. हाही चेंडू इथे मात्र चांगला आहे. निर्धाव चेंडूची सांगता. 4 चेंडू अजूनही शिल्लक आहे. चेंडू चांगला आहे. बॅटची इनसाइड एज होती. निर्धाव चेंडू. स्लॉगरच्या षटकामध्ये 3 चेंडू लगातार निर्धाव फेकी केली जाते. बघा बॉल बघितले गेले ना तर ऑन स्क्रीन आपण बघू शकाल, खूपच कट होतोय बॉल. ज्या ठिकाणी टप्पा पडतो त्या ठिकाणी मात्र चेंडू खूप सारा वळण घेतोय. एक धाव तर कंप्लीट केले, दुसरी धाव धोक्याची घंटा आणि यस it is out. फलंदाज होईल बाद. Anil Padir back to dugout. Second last चेंडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल ऋषिकेशचा. हा फटका चांगला आहे. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे ललित. त्या ठिकाणी मात्र चुका केल्या जातात. एक धाव कंप्लीट केली जाते. शेवटच्या मोमेंटला चेंडू अडवला जाईल. एक धाव कंप्लीट, दुसरी धाव सुद्धा कंप्लीट आणि तिसरी धाव सुद्धा कंप्लीट केली जाते. चौथी धाव या ठिकाणी आपण पाहतोय. चौथी धाव या ठिकाणी आली गेले आणि 25 धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा चेंडू शिल्लक. मोठा फटका येईल का अक्षयच्या बॅटमध्ये? हा चेंडू निर्धाव चेंडू. 18 चेंडू आणि 26 धावा बनवाव्या लागतील. या ठिकाणी टीम आपण पाहतोय खरवईला. या ठिकाणी येणारे 18 चेंडू आणि 26 धावा बनवायच्या आहेत. या बनल्या जातील का डिपेंड केल्या जातील या ऐकूया पुन्हा एकदा. आज आम्हाला जॉईंट झाले गेले मुरबाडचा एक बुलंद आवाज कोहिनूर हिरा योगेशजी वाघ यांना.
चला सलामीची जोडी पाठवा लगेच. Thank you Manoj. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय मित्रांनो, लिटिल स्टार क्रिकेट संघ धारोळ आयोजित आमदार चषक 2024चा दैदिप्यमान सोहळा दिवस क्रमांक या स्पर्धेचा पाहतोय तिसरा. आणि तिसऱ्या दिवसामधील महत्वाचा सामना, जो संघ कुठला संघ बक्षीस पात्र अर्थात सुपर 4 मध्ये दाखल होणार. दोन संघ उभे ठाकले गेलेत. एका साईडने PCC MANDWA तर त्यांच्याच विरोधात यावेळी धावा चेस करण्यासाठी दाखल होताना टीम खरवई बादल आणि त्याच्या साथीला दिनू 1004. पत्रकार गेला का तुमचा? आता का नाही गेला? त्याची तुम्ही आबाळ काय नाही, तो अजून आता जर तब्येत कमी आहे, बॅटी हिंडून त्याला तुम्ही घायाळ कराल, अजून पावशेर कराल. यावेळेस जाऊया मैदानाच्या आतमध्ये. सलामीची जोडी दाखल होत असताना पाहायला मिळते. 30 षटकांची मॅच आहे, धावा बनवायच्या आहेत विजयासाठी खऱ्या अर्थाने 26 आणि चेंडू शिल्लक असतील 18. 18 चेंडू 26 धावा बनवायच्या आहेत. गोलंदाजी कशा प्रकारे केली जाईल? सायंकाळचं सत्र, थंडीचं वातावरण आणि या सायंकाळच्या सत्रामध्ये खऱ्या अर्थाने आज धारोळ गावामध्ये चाललेला हा दैदिप्यमान सोहळा, कारण की इथे अगदी गेले 3 दिवस आपण पाहतोय अनेक संघ येत आहेत. खऱ्या अर्थाने हा क्रिकेटचा एक भव्य दिव्य टेनिस बॉलचा करंड.
जे तुम्ही आम्ही अनुभवतोय. अगदी चांगलं संगीत आमचे डीजे ऑपरेटर सायंकाळच्या सत्रामध्ये दिनेश शेंडे वाजवत असताना ऐकायला मिळतं. यस, पहा संगीत फक्त ते मलाच ऐकू येऊ शकतं आणि तिथे हिरामन आहे, कदाचित त्याला चांगलंच ऐकायला येत असेल. अगदी म्हटली तर निश्चित पंगत बसलेली आहे. अगदी जाऊया मैदानाच्या आतमध्ये. अनिल पादीर तयार होतोय. पहिलाच बॉल कसपटला. ओहो, यावेळेस बोळू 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 पाणी 4. पहिलाच बॉल जसा बॅटला घासला तसा चेंडू आउट ऑफ पार. 4 आल्यात. पहा, चुकूनही दिनेश शेंडेला त्रास देऊ नका. सायंकाळचं सत्र आणि इथे मात्र निश्चित चांगली कामगिरी होताना पाहायला मिळाली. अजय शेंडे पंचांच्या भूमिकेत आपण त्याला पाहतोय. पहा, त्याचा विचार बरोबर होता, पहिली मॅच करायची आणि शेवटची, कार्यक्रम फिनिश, धोकाच नाही. पुन्हा एकदा काल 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 काय सांगायचं आहे, काय सांगायचं, बॉलर नाही किपर नाही आरडत, हमपर गप उभा आहे, ह्यो इकून तिरकी लाईन मारितो, कोपचे में बैठेंगे फिर लाईन थेट मारेंगे. इथे पहा, यस अपील केली होती, डॉट बॉल आलाय. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये. अनिल पादीर व्हेरिएशन करत असताना पाहायला मिळतो. ओहो, भांडी कशा शॉट, भास कंचा बधीर झालाय. नाही बरं आहे रे, काय सांगायचं आहे. पहा, जसा भ्रष्टाचार झाल्या झाल्या गडी तो कोपच्यात नेऊन आडसला. तू सांगा कोंबडी धरितो बाजूला धर, आता मा बेडूक धरितो. क्षेत्ररक्षणाचं जाळं विणलं जातं. तिथे एक सिंगल आली आहे, संघाची धावसंख्या बनली गेली आहे. खरवई क्रिकेट संघ बिनबाद 5 धावा. पुन्हा एकदा चौथा चेंडू हाताळण्यासाठी स्ट्रायकर होती बादल, तर अनिल बेस्ट वर्सेस बेस्ट. हलक्या हाताने दाबून मारायचा होता, त्याला माहित आहे पाणी जास्त टिकल्यावर अशाट होणार, त्यामुळे पुचाट झालेला परवडला. तिथे डॉट, निर्धाव चेंडू आलाय मैदानाच्या आतमध्ये. आपण पाहू शकाल चांगली कामगिरी खऱ्या अर्थाने निश्चित केली जाते या स्पर्धेमध्ये. गोलंदाज पुन्हा एकदा अनिल पादीर, पाचवा चेंडू. ओहो, यावेळेस खेचून मारण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र बॉल थांबत नाहीये. बॉल पुन्हा एकदा निघून चालाय सीमा रेषेच्या बाहेर. तिथे घडलंय काय, तिथे षटकार. या वस्ताच डेंजर आहात, दोन्हीच कारतूस आपण ठोकात. काय आहे, लागला तर घाण, बॉल थांबत नाही, तिथे जाईल कोण, अशा प्रकारची बॅटिंग. नशीब त्यांच्या काळात मला वाटतं दुसरं बॉल आणायला लागतील आता मोर्चे टायमाला, लय भयानक मारतात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय अनिल पादीर. 11 बनल्या गेल्यात.
रिव्हर्स फुलटॉस, तिथे मात्र हो सक्सेसफुल ठरत असताना फटका देखील अतिशय दिमागदार. त्याच पद्धतीने आपण पाहतोय अतिशय सुंदर फटका षटकारानं इथे मात्र हे षटक कंप्लीट केलं बादलनं. संघाची धावसंख्या बनली गेली आहे 17 धावा. आता धावा बनल्या 17. कुणाला लागेल खतरा? चेंडू शिल्लक आहेत 12 आणि धाव्यांची गरज आहे 9. काय सांगायचं आहे, सलाईनी लाईव्ह ऐवजी आहे नारळ पाणीच द्यायला डायरेक्ट, गॅस बिसो काय नाही. फुलटॉस चेंडू होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू समजला नाहीये. भगवान गोरे यावेळेस संघाचा एक अष्टपैलू खेळाडू, त्याच्या समोर 12 चेंडू 9. मग बाजून मग काय सांगत होत दिलवाले, काय सांगायचं आहे, नको झाले तर. आपला पत्रकार कोण आहे त्याला सांगायचं ना. जुना देव का द्या, तू दाबणार आहे बघ बाबा, तुझे वाय दाबशील तर बघ. कॅमेरावाला लगेच सांगतो, कॅमेरामॅन फोकस करो फिर दाब. नाही पहा त्याला माहित आहे. नाही पोरा खत्री आहेत तुमची, डेंजर पोरात. खऱ्या अर्थाने निश्चित कौतुक करावं लागेल स्वयंसेवकांचे, एकही चेंडू गहाळ होऊ देत नाहीये. 9 धावांची गरज आहे. भगवान गोरे गोलंदाजी ट्रॅकवरती तयार. 12 चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि विजयासाठी 9ची गरज. बस लय खतरनाक. जसं आल्याबरोबर सुटकून टिकला ना पुटकून गेला, डॉट आला, निर्धाव चेंडू. देवा आवटे सध्या जर पाहिला फिरतात कुठे पाहू शकाल पुन्हा एकदा. बस असा याच कार्यक्रम झाला. लय भयानक. खायला ज्याला चिकन घशात गुतला मटन, कार्यक्रम सलपटा सकाट बाहेर, तिथे wicket. Deva Awate brother sport live इव्हेंटचे एक चांगले कॅमेरा वर्किंग. एक काम करा, त्याचा कलर काळा होतो, उद्या व्हाईट सिरमीट आणून तोंडाला चोळून टिका, सीझन खपल्याशिवाय कडूच नका, एकदम गोरा. सामन्यामध्ये ट्विस्ट, 10 चेंडू 9ची गरज होती. होता कुठं सामना, 12 चेंडू 9 बनवायच्या होत्या. आता बदललं गेलंय समीकरण, समीकरण येऊन ठेपलंय ते म्हणजे 10 चेंडू 9 धावा. आणि मैदानाच्या आतमध्ये यावेळेस मनीष, तोच का पॉप बांगवाला तोच तरी मा सांग. पहा इथे निश्चित भगवान गोरेच्या चेहऱ्यावरची स्माईल रिप्लाय मध्ये. भगवान गोरे स्ट्राईक अँड मनीष आहे. 10 चेंडू 9 धावा.
हे मला अटॅक आता जरा वजा आरडा ना, काय सांगायचं आहे. आणि योय बादर जेल्या जेल्या काय सांगायचं आहे. आणि माणूस भात खातो, यो कांजी पियाला सुरुवात केली. मैदानात दाखल झाल्या झाल्या खऱ्या अर्थाने कुठेतरी एक वेगळा फटका खेळण्याचा प्रयत्न. ओहो, सामना कांडी टाईट, 8 बॉल 9 ची गरज. आता काय होणार, ही मॅच कोण जिंकणार? दोनही संघांच्या पासन फुसफुस होणार. डीजेवाला शिलकपला आपलं. 8 चेंडू 9 ची गरज. मा सरळ बोलतो, फक्त गुचख्या देतो. पाहू शकाल पुन्हा एकदा. यावेळेस मात्र ओहो, त्या दिशेनं फटका खेळण्यासाठी बाप्पा, क्षेत्ररक्षण चांगलं झालं. आणि तिथे अगदी आता समीकरण 18 धावा बनल्या आहेत. 7 बॉल 8 धावांची गरज. 7 चेंडू 8 धावा. इथे मॅच मध्ये हा चेंडू फार महत्वाचा राहील PCC Mandwa टीमसाठी. कुठला संघ बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणार, सर्वांच्या नजरा तर लागल्या गेल्यात या मॅच मध्ये. गोलंदाज तयार होतोय. फटका इथे हवेत फसला गेलाय. हा झेल होणार का? इथे काय घडणार? इम्पॉर्टंट, कांडी टाईट, कांडी टाईट. बाप्पा, आता मात्र फुल कार्यक्रम, भयानक कार्यक्रम. आता गोलंदाज कोण येणार? 6 बॉल 8 ची गरज. समीकरण होतं 12 चेंडू विजयासाठी बनवायच्या होत्या 9 धावा. बघता बघता समीकरण भगवान गोरेनं पूर्णपणे चेंज करून टाकलं. तिथे मात्र आता समीकरण फक्त आणि फक्त राहिलं ते म्हणजे 6 चेंडू आणि 8 धावा. फक्त 6 चेंडूमध्ये 1 धाव खर्च केली. सामन्यामध्ये ट्विस्ट आलं गेलंय. आता मॅच कोण जिंकणार सायंकाळच्या सत्रामध्ये पाहावं लागेल. हा सायंकाळचं सत्र कुठला संघ आपल्या नावावरती करणार, कारण की हाच तो खऱ्या अर्थाने हीच ती ओळख आहे या स्पर्धेची, अर्थात आमदार चषक लिटिल स्टार क्रिकेट संघ धारोळ ज्यांच्या माध्यमातून साकारलेलं हे स्वप्न तिसऱ्या दिवसामध्ये थाटामाटानं इथे खऱ्या अर्थाने ही स्पर्धा पाहतोय. फक्त उद्या येणाऱ्या लवकर या, नाही तर काय माहित आहे का फुकाट. उद्या जर आलं नाहीये लवकर तर मग उद्या दुपारच्या आत बोजा बिस्तारा घरी. कारण आयोजकांना सहकार्य मित्रांनो करा. पाहू शकाल आता मॅच मध्ये मात्र ट्विस्ट पाहायला मिळेल. 6 चेंडू 8 धावांची गरज. एक मोठा फटका देखील मॅच मध्ये कव्हर करून देऊ शकतो. एक एक डॉट बॉल मात्र PCC Mandwa संघासाठी महत्वाचा. कुठेतरी अनिल पादीरच्या 18 धावा फार महत्वाच्या आता या मॅच मध्ये पाहायला मिळतील. सॉरी 17 धावा.
पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये सामना मात्र दोन संघ उभे टाकले गेलेत. PCC MANDWA आणि त्यांच्या विरुद्ध खरवई. शेवटचे 6 बॉल 8 धाव्यांची गरज शिल्लक आहे. 6 बॉल 8 धाव्याची गरज. रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे, कवन कतील सारे दुःख त्या माऊलीचे. श्याम रडावा का हसावा त्याच कळना. मॅच अतिशय रोमांच होत चाललेली आहे. 5 चेंडू 8 धावा. आतापर्यंत 3 महत्वाचे फलंदाज इथे खऱ्या अर्थाने बाद झाले गेलेत. ओहो, काय करायचा, लय भयानक. म्हणून सांगता गावात कोणीतरी याक लागा तर लगीन मोड्या, तवाच त्याला चांगला सांग जात. आता काय घडणार या मॅच मध्ये? 5 बॉल 8 ची गरज. गड्याव माले खुर्ची टोचायला लागली. मॅच मध्ये हा सामना जर पाहिला, पहिल्या षटकामध्ये जणू काय वाटलं होतं खरवई संघ शेवटचं षटक लागून देईल किंवा नाही देणार, पण भग्या आला आणि भग्यानं अशी सुजन केली, काय सांगायचं आहे. शम कार्यक्रम, मेकअप, सिरमीट सगळा फासून. पहा इथे काय होणार या मॅच मध्ये. 5 चेंडू 8 धावा. खरवई की टीम PCC Mandwa, PCC Mandwa की टीम खरवई. 5 बॉल 8 धावा. इथे सामना इम्पॉर्टंट. 5 चेंडू 8, 5 चेंडू 8 ची आवश्यकता. झेल फसलाय, क्षेत्ररक्षक बॉल खाली. ओ हो पोराव, तुम्हाला काय वाटत आहे? आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. थंडीचा दिवस हो. सामन्यामध्ये आता स्वयंसेवक फक्त आपण बाउंड्री लाईनचा ताबा घ्या. मॅच मध्ये ट्विस्ट पुन्हा एकदा आलं गेलंय. 4 बॉल 8 ची गरज. सामना कांडी टाईट. हो पहा, म्हणून मित्रांनो म्हटलं जातं वेळ कधी आणि कशी कुणावरती येईल सांगता येत नाहीये. रामाला रात्री राज्य मिळणार होतं, सकाळ झाली, अखेर वेळ बदलली, काळ बदलला, मिळाला काय तर तो वनवास. इथे देखील पहा, पहिल्या षटकामध्ये आला होता 17, दुसऱ्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 1 आली. आणि इथे मात्र पुन्हा ट्विस्ट आलाय. 4 बॉल 8 धाव्यांची गरज. सामना खरवई की टीम PCC Mandwa यामध्ये राहिलेले इक्वेशन 4 चेंडू 4 विकेट गमावल्यात. महत्वाची टॉप ऑर्डर पूर्णपणे बाद झाली आहे. आता मात्र मिडल ऑर्डर वरती जबाबदारी राहिली आहे. शेवटचे 4 बॉल 8 धाव्याची गरज. कांडी टाईट कार्यक्रम सूर्य सूर्यास्ताकडे पोहोचलाय. सामना कोण जिंकणार? राहिलेलं समीकरण 4 बॉल 8 धावा की टीम PCC Mandwa की टीम खरवई. इथे कोण जिंकणार हा सामना? 4 बॉल 8.
खेचून मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक दूरवर आहे. एक धाव तर वेगाने कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न केला जातो, धावाची संधी. इथे मात्र वेगाने थ्रो केलाय. बघता बघता इथे मात्र चित्त्याच्या वेगाने 2 धावा कंप्लीट केल्या गेल्यात आणि मॅच मध्ये पुन्हा एकदा कांडी टाईट कार्यक्रम झाला गेलाय. शेवटचे 3 चेंडू आणि 6 धावेची गरज आहे. सामना होता कुठे पहा, सामना 12 चेंडू 9 बनवायच्या होत्या. बघता बघता ते समीकरण चेंज झालं. तिथे मात्र समीकरण येऊन पोहोचलं. शेवटचे 6 चेंडू आणि विजयासाठी 8 वरती येऊन पोहोचलं आणि बघता बघता तेच समीकरण आता पुन्हा एकदा बदललं गेलंय, कारण की तिथे बदललं गेलंय 3 चेंडू आणि 6 धावा. सामन्यामध्ये ट्विस्ट ट्विस्ट ट्विस्ट. सायंकाळचं सत्र, हा तो थरार. लिटिल स्टार क्रिकेट संघ धारोळ आयोजित आमदार चषकाचा हा थरार. इथे 3 बॉल 6 धावांची गरज. एक एक डॉट बॉल PCC मांडवासाठी महत्वाचा आहे. एक एक धाव खरवई टीमसाठी महत्वाची आहे. मोठा फटका, बॉल हवाई सफर होत असताना हा बॉल मात्र आउट ऑफ पार गेलाय आणि बघता बघता इथे मात्र सुपर 4 मध्ये संघ दाखल झालाय, तो म्हणजे टीम खरवई. परंतु PCC Mandwa संघाने देखील सामना सहजासहजी सोडला नव्हता. शेवटच्या क्षणापर्यंत सामन्यामध्ये झुंज दिली होती. तुमचं देखील कौतुक करावं लागेल. आणि इथे खऱ्या अर्थाने निश्चित पहा रिप्लाय दाखवला जातोय. अगदी जर पाहिला फलंदाजसाठी सहज आणि सोपा चेंडू दिला होता, त्यावरती लॉलीपॉप आणि बघता बघता हा सामना जिंकलाय. अभिनंदन team Kharwai, hard luck team PCC Mandwa. स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. बघता बघता अतिशय चांगला खेळ राहिला. शेवटच्या क्षणाला आपल्याला कुठेतरी माघार घ्यावी लागली. तुमचं कौतुक. आणि खऱ्या अर्थाने या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो ठरलाय. आला वारा गेला वारा, मॅन ऑफ the match ठरलाय तो म्हणजे शेरा. चला शेरा, आला वारा गेला वारा, मॅन ऑफ the match आपण देऊया. नाव आहे खेळाडूचं शेरा.